याने तर डोळे खराब होऊन जातील. नमस्कार मंडळी, आज रितिशाची तयारी झाली. आपल्याला बाय बाय करून आणि तिच्या बाबाच्या गाडीवर बसून गेली तिच्या मामाच्या गावाला. त्यानंतर आपण आलो भास्कर दादाच्या घरी. इथं लोखंडी दरवाजा बनवायचं काम चालू होतं. कारागिरांचा दरवाजा फ्रेम कटिंग आणि welding चं काम चालू होतं. मग म्हटलं आपले डोळे खराब होतील, चला मग आपण आलो घरी आणि लगेच बसलो जेवणाला. मस्तपैकी पोट भरून जेवण झालं. थोड्या वेळाने घड्याळाकडे लक्ष गेलं तर चार वाजत आलेत. मग काय केली सुरू तयारी, कारण की चार वाजता थ्री फेज लाईट येणार आहे आणि आपल्याला कांद्याला पाणी भरायचं आहे. उचलला आपला हत्यार, कडी कुलूप लावून निघालो. तेवढ्यात म्हटलं तुम्हाला दरवाजा फिटिंग दाखवून देऊ. हा बघा तो दरवाजा, तेव्हा त्याचं काम चालू होतं. कसा आहे, तुम्हाला आवडला की नाही कमेंट करून सांगा बरं का मला. चला मग आपण आलो मागच्या शेतात आणि सुरू केला आपला थ्री फेज मोटरचा स्टार्टर. आणि केटी बंधाऱ्यावरचं पाणी पण कमी झालंय. त्या तिकडे आपली गाडी आहे बघा. आणि रोज मोटर चालू बंद करायला तुमच्या भावाला याच रस्त्याने यावं लागतं. मग सुरू झाली तुमच्या भावाची ड्युटी. चला मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.